दक्षिणेतील बेंगलोर रोज कांद्यावरील 40% शुल्क हटवल्याने लासलगाव येथील खरेदी केंद्रात 200 रुपयांची घसरण झाल्यानं केंद्र सरकारच्या कांदा निर्यातीच्या धोरणाविरोधात कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक होत संतप्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी पाडले लासलगाव येथे कांद्याचे लिलाव बंद. केंद्र सरकारच्या विरोधात शेतकरी व शिवसेना ठाकरे गट पदाधिकाऱ्यांच्या जोरदार घोषणा. गुजरात राज्यातील सफेद कांदा आणि बेंगलोर गुलाब रोज कांदाला परवानगी, महाराष्ट्रातील कांदाला वेगळा न्याय का, असा सवाल करत 550 मेट्रिक टन व टन मूल्य व 40% कांद्यावरील शुल्क हटवण्याची केली मागणी.
काय नेमकी तुमची मागणी होती, काय आंदोलन केलं?
आज या ठिकाणी काल जो कर्नाटक सरकारचा निर्णय झाला, कर्नाटक सरकारमधील खासदारांनी, सत्ताधारी पक्षाच्या खासदारांनी केंद्र सरकारला या ठिकाणी निर्यात शुल्क शून्य करण्यास भाग पाडलं. त्याप्रमाणे या ठिकाणी लासलगावमध्ये आज आंदोलन करण्यात आलं, जेणेकरून या महाराष्ट्रातील खासदारांना जाग येईल आणि आपल्याच असलेल्या सरकारला खऱ्या अर्थानं ते केंद्र शासनाला जाग आणण्यासाठी आणि या एक्सपोर्ट ड्युटी जी 40% लावलेली ती कमी करण्यास भाग पाडतील, यासाठी खऱ्या अर्थाने या दिल्लीतील सरकारला जाग आणण्यासाठी हे आंदोलन या ठिकाणी आज करण्यात आलं होतं. ज्यानं शेतकऱ्यांचं आणि व्यापाऱ्यांचं खऱ्या अर्थानं गेल्या 6 महिन्यापासून कंबरडं मोडलं आहे. 40% ड्युटी लावून कांदा निर्यात करावा लागतो, फक्त काम करायचं म्हणून व्यापारी काम करत आहे आणि शेतकऱ्यांनाही भाव मिळत नाही. या जाचक जुलमी निर्णयाचा आणि या घेतलेल्या निर्णयाचा निषेध करण्यासाठी आणि सरकारला जाग आणण्यासाठी खऱ्या अर्थाने हे आंदोलन आज करण्यात आलं होतं.